शिराळा तालुक्यातील आरळा येथील 5 वर्षाचा श्रेयश बाबर हा मृत्यूशी झुंज देत आहे. या कुटुंबाला सावरण्यासाठी मदतीचा हात देण्याची गरज भासत आहे. 18 विश्व दारिद्र्य, त्यातच संसाराचा गाडा चालवून मुलांचं पालनपोषण करणं हा नित्याचाच दिनक्रम. त्यातच लहान 5 वर्षाचा मुलगा श्रेयश राजाराम बाबर याला अचानक कमरेपासून खाली शरीराचा भाग हलेनासा झाला. ही अवस्था त्याची मुकबधीर आई, अंधत्व असलेल्या त्याच्या वडिलांना कळताच त्यांच्या पायाखालची वाळूच सरकली. श्रेयसला नातेवाईकांनी कोल्हापूर येथील CPR रुग्णालयात दाखल करण्यात आलं. गेल्या 10 ते 12 दिवसांपासून रुग्णालयातील ICU रूममध्ये श्रेयस मृत्यूशी झुंज देत आहे. ही घटना आहे शिराळा तालुक्यातील आरळा येथील बाबर कुटुंबाची. 5 वर्षाच्या श्रेयसची आई मूकबधीर, वडिलांना अंधत्व, तसेच मोलमजुरी करून झाडू बनवून विकणं व त्या मिळणाऱ्या पैशावरती उदरनिर्वाह चालवणं हा नित्याचा क्रम. परंतु अचानक लहान मुलगा श्रेयस याचा कमरेपासून खालचा भाग अचानक हलायचा बंद झालाय व क्षणार्धात सर्व कुटुंब हतबल झालेलं आहे. कुटुंबावरील झालेल्या भयानक प्रसंगामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.